सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
पहिलं तर राज्यामध्ये महायुती परत एकदा सत्तेमध्ये येते हे चित्र स्पष्ट झालंय आणि त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टी हे सगळ्यात मोठा पक्ष म्हणून आज महाराष्ट्रामध्ये निवडून महाराष्ट्रातल्या जनतेनं दिलाय. ह्याचा आम्हाला सगळ्यांना पहिला तर आधी आनंद आहे आणि देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी असतील, अमितजी शाह असतील आणि आमचे नेते आणि ज्यांनी हे महाराष्ट्रामध्ये घडवलं ते मान्य देवेंद्रजी फडणवीस असतील, यांच्या नेतृत्वाचा हा करिश्मा आहे. आणि नक्कीच पुढच्या 5 वर्षामध्ये देवेंद्रजींच्या नेतृत्वाखाली महायुतीच्या माध्यमातून चांगलं काम महाराष्ट्राला प्रगतीपथावर नेण्याचं होईल. राहिला विषय माझ्या विधानसभा मतदारसंघाचा, तर मी माझ्या सर्व मतदार बंधू भगिनींचं जावळी आणि सातारा तालुक्यातल्या आणि शहरातल्या मनापासून आभार मानतो. एवढा मोठा विश्वास माझ्यावर त्यांनी दाखवला. मी गेल्या 5-10 वर्षामध्ये केलेल्या कामाची पोचपावती मी म्हणायचो की मला मिळणार आहे, पण आता जी आकडेवारी बघितली तर अख्खं पावती पुस्तक मला मतदारांनी हातात देऊन टाकले. आणि हा जो विश्वास आहे हा पुढचे 5 वर्ष माझ्या विकास कामांच्या माध्यमातून माझ्या शहरासाठी असेल, सातारा शहरासाठी असेल, माझ्या जावळी तालुक्यासाठी असेल, माझ्या.